नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत एनडीए आघाडीला स्पष्ट बहुमत मिळालं, परंतु महाराष्ट्रात महायुतीच्या अनेक दिग्गजांना धक्कादायक पराभवाचा सामना करावा लागलाय. अहमदनगरचे विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांचा शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार निलेश लंके यांनी धक्कादायक पराभव केलाय. लोकसभा निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर अहमदनगर लोकसभा मतदारसंघासाठी पारनेरचे आमदार निलेश लंके हे इच्छुक होते, परंतु महायुतीत ajitpawar गटाला जेमतेम 4 ते 5 जागा मिळतील अशी शक्यता दिसत होती. परंतु अहमदनगरच्या जागेवर भाजपाचे सुजय विखे पाटील हे विद्यमान खासदार होते, त्यामुळे ajitpawar गटाकडून निलेश लंके यांना अहमदनगर लोकसभेची उमेदवारी मिळणं हे कठीणच होतं. हीच बाब ओळखून निलेश लंके यांनी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. त्यानंतर महाविकास आघाडीकडून निलेश लंके यांना अहमदनगर लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली आणि त्यानंतर झालेल्या अटीतटीच्या निवडणुकीत निलेश लंके यांनी सुजय विखे पाटील यांचा 29,317 मतांनी धक्कादायक पराभव केला. विखे पाटील यांच्या नगरच्या राजकारणाला सुरुंग लावणारे निलेश लंके नेमके आहेत तरी कोण, पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. राष्ट्रवादीच्या निलेश लंके यांनी राजकारणाची सुरुवात शिवसेना पक्षातून केली. वयाच्या 15व्या वर्षापासून त्यांनी शाखा प्रमुख पदापासून कामाला सुरुवात केली. निलेश लंके यांनी त्यांच्या हंगागावची ग्रामपंचायत देखील जिंकली होती. दरम्यान 27 फेब्रुवारी 2018 रोजी झालेल्या वादातून त्यांना शिवसेनेतून बाहेर काढण्यात आलं. शिवसेनेतून बाहेर काढल्यानंतर निलेश लंके यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर पक्षाने त्यांना विधानसभेचं तिकीट दिलं आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक जिंकली. त्यावेळेस ते पहिल्यांदा आमदार झाले. 3 वेळा पारनेर मतदारसंघातून विजयी ठरलेल्या शिवसेनेच्या विजय औटी यांचा निलेश लंके यांनी धक्कादायक पराभव केला. निलेश लंके हे सध्या अहमदनगर जिल्ह्याच्या पारनेर मतदारसंघाचे आमदार आहेत. कोरोना काळात निलेश लंके यांची खूप चर्चा झाली होती, कारण निलेश लंके यांनी पारनेरच्या भाळवणीत शरद पवारांच्या नावानं 1000 बेड्सचं कोविड सेंटर उभारलं होतं. विशेष म्हणजे रुग्णांसाठी निलेश लंके स्वतः कोविड सेंटरमध्ये उपलब्ध देखील असायचे. अहमदनगरच्या राजकारणावर कायमच दबदबा असणारं कुटुंब म्हणजे विखे पाटील कुटुंब. विखे पाटील कुटुंबाच्या राजकीय वर्चस्वाला सुरुंग लावत निलेश लंके यांनी विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांचा 29,317 मतांनी धक्कादायक पराभव करत ते अहमदनगरचे खासदार झालेत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.